गाववाल्यानो, रोज जेवण करा, रोज भांडी घासा, रोज कपडे धुवा, ह्या करून कंटाळा इलो असा. ह्या करा, ता करा, ह्याचा करा, त्याचा करा, काम करून करून वैताग इलो असा. पोरांची आरळ, घरातल्यांचो किलेस, नुसता डोक्या उठला असा. ह्याचा टेन्शन, त्याचा टेन्शन, ह्या करू काय ता करू, जीवाक थारो नाही असा. नुसतं ना खंयतरी तोंड घेऊन जायचं वाटता. जीवाचो नुसतो वैताग इलो, सगळ्यावर पाणी सोडून दिनसा वाटता. अशी कंडिशन तुमची पण झाली असा का? झाली असा तर चला, मी आज तुमका एक याच्यावरती उपाय सांगते.
जेव्हा ताप वाढतात ना, तेव्हा त्याच्यावर पाणी होच उपाय असता. आणि म्हणान तर आम्ही गेलो खवण्याच्या किरण सारंगकडे कायकिंग करू. आमच्या मुलांच्या संरक्षणाची जबाबदारी किरण सारंगच्या टीमने घेतली होती आणि म्हणून आमच्या सतत सोबत ते होते. आणि म्हणान तर आमका मुलांका घेऊन ही बोटिंग करूक मिळाली. दगडाची भिंती, वाकान गजाली सांगणारे नार आणि पोपळी, त्याच्यात मधीच डोकावणारी कौलारू घरा आणि किरणांचो लपंडाव, ह्याच्यातनं बोटीन फिरताना सगळा टेन्शन अगदी इसराक जाता. कांदळवन सफारी म्हणजे निसर्गाच्या अगदी कुशीत शिरणं. शांबा कायाक सोबतचो आजचो दिवस खरंच खूप भारी होतो. निसर्गाची ही थेरपी प्रत्येकाक गरजेची असता, आपले सगळे ताप विसराक. तर आम्ही ही थेरपी घेऊन आता परतीच्या मार्गाक लागलो.